शुभम नमस्कार, जय मल्हार.
जय मल्हार साहेब, जय मल्हार.
संतोष बिचुकले बोलतोय शुभम.
हो सर, बोला.
आणि तुझं मनापासून खूप खूप अभिनंदन. भविष्यात तुला मोठं यश याद्वारे लाभो, मोठा अधिकारी बनून भविष्यात तू भटके विमुक्त जाती जमातासाठी, आपल्या मेंढपाळ बांधवासाठी शंभर टक्के तुझ्या हातून काम घडो. तू देश पातळीवरती धनगर समाजाचं आणि आपल्या मेंढपाळांचं नाव करशील ही तुझ्यासाठी प्रार्थना करतो आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
हो साहेब, हो साहेब. हो साहेब, धन्यवाद.
कॉलेज निवडलं का रे?
कॉलेज I I T Delhi आता फर्स्ट राऊंडला भेटलं.
हा,
अ, त्याला चूज करायलो.
बर बर. दिल्लीकडून दुसरं कुठलं प्रेम? नागपूर झालंय ना?
अ, नागपूर नाही, नागपूरला ट्राय केलं नाही, बॉम्बेला ट्राय करायलो.
हा. बॉम्बेला ना? हा हा,
हा, बॉम्बेला. जर बॉम्बे भेटलं तर बॉम्बेला बघा.
बर बर. पण कुठेही मिळेल जॉईन करून घे, दिल्ली असो किंवा मुंबई. तुला काय सहकार्य असेल ते करून घेईल मी, कुणाकडून काय वगैरे होईल समाजातनं.
हो सर.
आणि तुझं थोड्या वेळाने ते आपले घनश्याम बाप्पू हाके त्यांचं बोलणं करून देतो, तुला फोन लावून देतो.
हो सर, हो सर. हो साहेब.
माहित आहेत ना घनश्याम बाप्पू हाके?
हो, माहित आहेत. आपल्या समाजाचे सर्व नेते वगैरे माहिती आहेत.
हा हा, मी बाप्पूंना फोन लावतो.
हं.
मला ओळखतो का मग?
अ, तुम्हाला ओळखतो का? परवाच्या दिवशीच मामानं ओळख सांगितली होती तुमची.
संतोष बिचुकले मेंढपाळांसाठी माझं मी आपलं काम करत असतो.
हा. हो हो, फेसबुकवर बघितलं तुम्हाला.
हा,
आधी पण बघितलं होतं मामाकडे वगैरे.
मामा काय नाव मामांचं?
अ, मामाचं विठ्ठल माने आणि सी एस शिवाजीराव माने.
अच्छा अच्छा, ओळखतात मला ते.
हो हो.
हा, मी थोड्या वेळाने बाप्पू आले तर बाप्पूंचं तुझं पण बोलणं करून देतो.
हो साहेब.
हा, हो हो.
हो साहेब, धन्यवाद.
आणि असाच यश आणि कीर्तिमान मिळव, समाजासाठी चांगलं काम तुझ्या हातून घडो.
हो साहेब, हो साहेब.
हा हा, चालेल चालेल. हो,
समाजाचं आपण काहीतरी देण आहोत.
देणं आहो, ज्या समाजात आपण जन्माला आहे त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतं.
हा.
जेवढं आपल्या पद्धतीनं होईल तेवढं भविष्यात. आता तुझं वय नाही, पण ज्यावेळेस तू अधिकारी वगैरे काय होशील त्यावेळेस समाजाला विसरू नकोस.
हा हा साहेब. हो साहेब.
हा, चालेल चालेल.
ठीक आहे साहेब.
आणि पुन्हा एकदा, आणि तू एकतीस तारखेला कुठं असणार आहे? आपल्या एक पुढच्या रविवारी
एकतीस तारखेला मी नांदेडलाच आहे.
अठ्ठावीस अठ्ठावीसला अठ्ठावीसला आपण ती बाप्पूंची जयंती असती पुण्यात मोठी, त्या दिवशी तुझा सत्कार घ्यावं म्हटलं. हा हा, मग मी तारीख सांगतो उद्या, डिक्लेअर होईल उद्या परवा आपली तारीख.
बरं साहेब.
मग मी तुला सांगतो. मग ते बिरदेव डोणे वगैरे ते सगळे येणार आहेत.
बरं साहेब.
हम्म, चालेल, मी देतो तो थोड्या वेळाने बाप्पूंशी बोलणं करून.
हो हो.
हा.